Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
युवा नेते माननीय महेश पाटील यांच्याकडून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते माननीय महेश पाटील यांच्याकडून माननीय सुनील तात्या काटकर व शिवन्या महेश पाटील, पिहू अमित पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पुसेसावळी येथील विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारच्या क्वालिटीचं शालेय साहित्य, karaoke sound system, school bag, पाणी बॉटल, वही, पेन, पट्टी व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी सरपंच सुनंदा माळी, मुख्याध्यापक सर्वगोड सर, लता कदम मॅडम, दत्तात्रय गोसावी, नवनाथ कदम पाटील, अमित पाटील, नामदेव माळी, योगेश मोरे, सावळेश्वर राऊत, महेश दळवी, होळकर काका आदींसह शाळा व्यवस्थापक समिती अध्यक्ष व सदस्य, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.